श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. ज्या घरात अशा प्रकारे उंबरठ्याचे पूजन करतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव निवास करते. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. फार वर्षापूर्वीपासूनच उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महल बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच. मोठमोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबरेशिवाय पूर्णच होत नाही. उंबरामुळेच घरामध्ये वाईट शक्ती प्रवेशही करू शकत नाही. घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांनाही समजत नाहीत. म्हणूनच प्रत्येक वस्तूचा उंबरठा हा मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही हे फक्त घरातील व्यक्तींच्याच हातात असते. शक्यतो लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दरवाजावर उंबरठा बनवला जात नसला तरी घर आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठाही बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाचा उंबरठा म्हणत असतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर तुम्ही ओम आणि स्वस्तिक अशी धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावा. शक्यता दाराच्या उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अजून सुंदर आणि शुभ बनवू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूला बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाहशमन करणार आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारं वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबऱ्याच्या खोळापासून बनवत असे. या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण वर्षानुपासून ऐकत आलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिचे आपल्या घरामध्ये जर आपल्याला वाटत असेल की प्रवेश करावा तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजेच माता लक्ष्मीचे प्रवेश करताना आपला घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ते प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित असावा, स्वच्छ असावा. घरातील बाहेरील अंगणातील मोठा ओठा देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृत्तिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झाले आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू गुरुमाऊलींचे दत्तांची साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जे स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळद कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवते, तिच्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावलं चिटकू नयेत. त्यावर आपले पावले पडले तर माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची पूजा फक्तच करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणूनच दररोज सकाळी न चुकता उंबऱ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचेही लेपन करावे किंवा दररोज केले तरीही चालेल. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा सदैव वास राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेशही करत नाही. किमान 15 मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपला मुख्य दरवाजासमोर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा न चुकता करायची. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते, तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण कसे काय घेऊन येत जाते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असायची. घराची साफसफाई करून 7ही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे देखील लावावेत. विशेष प्रसंगी घराबाहेर उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला, देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणे ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरामध्ये किडे मुंगी प्रवेशही करत नाहीत. कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे उंबरठ्यासमोर छोटीशी तरी रांगोळीच असावी. पूर्वी लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या, कारण असे जीवजंतू घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा.
उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा कोणताही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत? एक चांदीचा मुख्य दरवाजासमोर तार, मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे शुभ मानले जाते. चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येते. अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशाच घरामध्ये स्थिर राहते. दोन बाजूंचा दरवाजा शुभ असावा. आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूत दोन दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचा बनवलेला असावा. खरं तर एका दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजांच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीचे दोन मुलं आहेत, म्हणूनच मंगल कार्यामध्ये शुभ आणि लाभ लिहितात. हे कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच आपल्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ आणि लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिल्याने, शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि माता महालक्ष्मी यासोबतच सर्व देवताही प्रसन्न होतात. असे मानले जाते, उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडताना किंवा घराच्या उंबरठ्याचा प्रवेश करताना तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका, कारण उंबरठ्याचा पाय ठोठावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाणही ठेवू नका, त्यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच आपण पूर्वीपासूनच ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढते, कर्ज वाढत जाते. म्हणजेच नेमके काय, तर घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही, म्हणून कर्ज वाढत जाते. उंबरठा किती अर्थ मोठा आहे. उंबरठ्याला उंबरठा म्हणजेच दरवाजाच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी, पण अर्थ किती मोठा आहे. या लाकडी पट्टीला चौकटीबाहेर पाऊल टाकायची पूर्वी कितीही ढत नसते, त्या 7च्या आतच घराच्या पूर्वीपासूनच लोकांची प्रघात होता. आता कुणीही 12च्या आत घरामध्ये येत नाही. त्यामुळे जग कितीही बदलले आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण असा आहे की आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागतात. म्हणून समजा हाच उंबरठा प्रतिष्ठेचे प्रतीक मानलं जातं. ज्या घराला उंबरठा नाही ते घर काय म्हणावं, तर ज्या घराला उंबरठा नाही ते कुणाचाच पायपोस लागत नाही नसतो. म्हणतात ना, आओ जाओ तुम्हारा घर. सणवार आला की उंबरठा सावरला जायचा आणि ज्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे, दारावर तोरण बांधली जायची. आणि तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडी उंबरठा असावा, परंतु वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणतीही कुटुंबात मतभेदही देखील निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेशही करू शकत नाही. किंवा घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेल्या दरवाजांची चौकट अशुभ मानली जाते, तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते, काहीच आटपडदार नसतो. कोणीही अपटशुभ येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो ना. मान सन्मानना मर्यादा किती सुधारलो आहोत आपण. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांगत गृहात प्रवेश करते. उंबरठ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातील उंबरठ्याचा म्हणूनच खूप साऱ्या भूमिकाही असल्या तरी उंबर हा एकच मर्यादा असतो. उंबरा अशी एक सीमारेषा आहे की उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. बाहेरून घरात येणाऱ्यासाठी आपला इगो चप्पलसोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजेच उंबरा. प्रवेशात असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देते. आपण वागायला आहेत, पण उंबऱ्याची वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं नसतं आणि यातूनच बाहेर पडत असताना त्या घराने आपल्याला केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरायचे नाहीत. ते लक्षात ठेवून आपण देणारी जागा म्हणजेच उंबरा. उंबरा बाहेर पडल्याशिवाय बाहेरचं जगही कळत नाही, हे म्हणतात ते अगदी खरं. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आपले आई बाबा काय चीज आहे ही कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आई बाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपला काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबराच असतो. उंबरठे झिजल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण उंबरठे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तर या निसर्गात जगाचा सामना करणं सोपं होतं.
अजून एक गोष्ट नमूद करायची हवी, ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्यही लागतं आणि बाहेरच्या वातावरणासाठी मर्यादा फार मोठं भान लागतं. हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्य नेहमी सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, ते विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत थारा नाही. मग ती काहीही असो, भ्रष्टाचाराचा पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनासाठी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्याचा उंबऱ्याच्या त्याच्या आत स्थान नाही. म्हणून जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आहे तर त्या उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्यांची असत चहा पाणी गप्पाही बाहेरच व्हायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही, कोण आले याचेही भान असायचे. आता काय भाऊजी भाऊजी करत आलेत, आवरतात, बाहेर जाते. घरातील संस्कार, ज्येष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हे त्याच घराचे व्यक्तिमत्व ठरवतं. उंबरठा म्हणजे मर्यादा. जसे नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते आणि घराला उंबरठ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदीसारखं मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो आणि उंबऱ्याची मर्यादा ओलांडला की कुटुंबावर संकट येतं. आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श नक्की घेईल. एकूणच काय तर मर्यादा प्रभू श्रीरामांनी पाळली, आपण ती ध्यानात ठेवू. उंबरा ओलांडताना मर्यादाचं भान ठेवू. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.